राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा इथल्या गहिनीनाथ यात्रेनिमित्त कुस्ती मैदान घेण्यात आलं होतं. या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत अर्जुनवाडचा पैलवान उदयराज पाटीलनं सांगलीच्या युवराज घोडकेला केवळ दुसऱ्या मिनिटाला चितपट करत विजय मिळवला. ही कुस्ती प्रेक्षणीय आणि चटकदार झाल्यामुळं कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा इथल्या गहिनीनाथ यात्रेनिमित्त यात्रा कमिटी आणि हनुमान तालीम मंडळ यांच्या वतीनं कुस्ती मैदान घेण्यात आलं. या मैदानात 100हून अधिक चटकदार कुस्त्या झाल्या. प्रथम क्रमांकाची कुस्ती अर्जुनवाडचा पैलवान उदयराज पाटील आणि सांगलीच्या युवराज घोडके यांच्यात झाली. सुरुवातीपासूनच उदयराज पाटील आक्रमक झाला होता. त्यानं पहिल्याच मिनिटाला एकेरी पट काढत युवराजवर कब्जा घेतला आणि दुसऱ्याच मिनिटाला घिसा डावावर त्यानं विजय मिळवला. प्रथम क्रमांकाची कुस्ती चटकदार आणि प्रेक्षणीय झाल्यामुळे कुस्ती शौकीन सुखावले. द्वितीय क्रमांकाची कुस्ती अक्षय चौगुले आणि संकेत गायकवाड राशिवडे यांच्यात झाली. अक्षय चौगुलेनं घिस्सा डावावर संकेत गायकवाडला चितपट केलं. गावच्या मैदानात गावातीलच मल्लांनी चटकदार कुस्त्या करत विजय मिळवल्यानं ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. तृतीय क्रमांकाची कुस्ती शिवप्रताप यादव आणि स्वप्नील शेंडे यांच्यात झाली. मात्र लढत बराच वेळ रेंगाळल्यामुळं बरोबरीत सोडवली. स्वर्गीय पैलवान बबनराव चौगुले यांच्या स्मरणार्थ आणि जिजामाता बँक यांच्या संयुक्त विद्यमानं महिलांच्या कुस्त्या घेण्यात आल्या. त्यामध्ये पाडळी खुर्दच्या समिका पाटील हिला रिया ढेगे बानगे हिनं एकेरी पट काढत चितपट केलं, तर राधानगरीच्या अलिशा कांबळे आणि प्रमिला पवार यांची कुस्ती आक्रमक झाली. त्यामध्ये प्रमिला पवारनं लिपेट डावावर विजय मिळवला. या मैदानात महिलांच्याही प्रेक्षणीय कुस्त्या झाल्या. महिलांच्या कुस्त्या पाहण्यासाठी महिलांनीही मोठी गर्दी केली होती. मैदानात सार्थक पाटील, प्रज्वल पाटील, संकेत गायकवाड, अभिजित यादव, योगेश यादव, सोहम पाटील, रुपेश सावंत, महेश पाटील, आदित्य सुतार यांनी प्रेक्षणीय कुस्त्या केल्या. पंच म्हणून माजी सरपंच नामदेव चौगुले, प्रकाश पवार, अवधूत चौगुले, भाऊ पाटील, नेताजी वाघरे, सुरेश पाटील यांनी काम पाहिलं. मैदान यशस्वी होण्यासाठी बिद्रीचे संचालक RK More, Umesh Bhoite, Shripati Mhakwekar, sarpanch Supriya Yadav, Dinesh Mane, Balaso Patil, Sarjerao Yadav, Shahaji Barge, Sharad Patil, YD Patil, Arvind Patil, Krishnath Yadav, Deepak Chougule, Sitaram Kamble यांचं योगदान लाभलंय.